आता याच्यामध्ये मला असं विचारायचं आहे की मुळात अनादी अनंत म्हणजे नेमकं काय?
हां हां, अनादी अनंत म्हणजे ढोबळ मनाने त्याला असं म्हटलं जातं की ज्याची सुरुवात आपण शोधू शकत नाही किंवा आपल्याला सापडलेली नाही आणि ज्याचा अंत आपण सांगू शकत नाही, असं जे आहे ते अनादी अनंत. तर त्याचा अगदी प्रचलित नाव निसर्ग असं म्हणता येईल त्याला सर्वसामान्य. पण याचा एक्सपिरियन्स मला जो आला तो या माझ्या एका प्रोजेक्टमधून आला की आम्ही काही पुस्तकं मी वाचली, त्याच्यामध्ये एक पुस्तक होतं कार्यरत म्हणून पुस्तक होतं अवचट सरांचं. त्याच्यामध्ये अभयबंग राणीबंग वगैरे यांचे हे होतं आणि आमटे, प्रकाश आमटेंचं होतं माहिती, असे सगळ्याचे छोटे छोटे होते. तर ते वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण जगतो आहोत पण आपण काही करत नाही आहोत. म्हणजे सर्वसामान्यपणे जेवलं सकाळी आणि दोनदा जेवायचं आणि आपलं रेग्युलर काम करायचं आणि दुसऱ्या दिवशी ते सगळं टाकून मोकळं व्हायचं, असंच. काय म्हटलं हे नाही, ही माणसं जगली. तर मी प्रत्यक्ष त्या 3-4 ठिकाणी व्हिजिट दिल्या. म्हणजे मी हेमलकसाला गेलो, सर्चमध्ये गेलो आणि मग मंगळवेढा तिकडे दुसरे ते हे होते त्यांच्याकडे गेलो. असं 3-4 ठिकाणी व्हिजिट दिल्या. मग माझ्या लक्षात आलं की काहीतरी करायला पाहिजे. मग काय काय करू शकतो आपण? तर मग एवढंच केलं की म्हटलं आपण जेवढा ऑक्सिजन घेतला आत्तापर्यंत, मी आणि माझी सौ दोघांनी जेवढा ऑक्सिजन घेतलं तेवढा ऑक्सिजन आपण रिटर्न द्यायचा, तेवढी झाडं तरी लावायची कमीत कमी. म्हणून मग मी आमचे घर होतं गोरेगावला, तिथे आम्ही राहत होतो. मग ते विकण्याचं चाललंच होतं, ते विकलं. मग त्याच्यातनं आम्ही जमीन घेतली, बेअर लँड एकदम, काय त्याला तिथे एक झाडही नाही असं, आणि गावापासून लांब अर्धा तास अंतरावरती. म्हटलं इथे आपण झाडं लावू. जनरली माहितीच नाही ना काय झाडातलं काय. तर मला असं वाटलं की झाडं लावायची, पाऊस पडतो, अदरवाईज पाणी घालायचं आणि मग झाडं वाढतात आणि मग आपल्याला फळं देतात, झालं काम. आणखी काय करायचं? तर झाडं काय लावायचे, काजूची लावू म्हटलं. काजूची म्हणजे ते फळं खाता येते.
पण तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ते तसं सोपं नाही. त्याचं एक स्वतःचं सायन्स आहे, त्याची एक स्वतःची शिस्त आहे झाड लावण्याची. असं झाड लावलं म्हणजे ते जगत नाही. बऱ्याचदा लोकं सांगतात की बिया फेका, मग त्याची झाडं होतील. तसं होत नाही ते झाड, कारण त्याला पावसा संपल्यानंतर पाणी द्यायला लागतं परत, असं ते होत नाही, ते कोवळं असतं. एनिवे, तर ते सगळं करता करता माझ्या लक्षात आलं की म्हणजे मी लावलेली झाडं पहिल्या वर्षी त्याच्या भोवतीने खूप गवत वाढतं, प्रचंड गवत, म्हणजे आपल्या 1.5 फूट, आपल्यापेक्षा 1.5 पट गवत वाढतं. म्हणजे त्या गवतात जर तुम्ही शिरलात तर तुम्हाला परत बाहेर पडायचा रस्ता मिळणार नाही, जर तुमच्यासोबत माहितीतला माणूस नसेल तर. इतकी शक्यता आहे, म्हणजे तुम्ही भटकत राहाल तासन तास. तर तसं तसं गवत होतं, ते गवत वाळतं, ते वाळल्यानंतर त्याला कुठेतरी वणवा लागतो, तो वणवा पसरत पसरत आपल्याकडे येतो आणि ती सगळी झाडं जळून जातात. अशी माझी झाडं 5 वर्षात 3दा जळली.
जळली.
मी त्याला परत पाणी घालायचो, परत जगवायचो, परत मोठी व्हायची, परत ती दुसऱ्या कोणीतरी वणवा लागायचा. हे सगळं करत असताना माझ्या लक्षात यायला लागले की ही एक प्रोसेस आहे. आणि मग माझ्या लक्षात आलं की तो वणवा मी जवळनं बघितला, त्यानंतर ती राख बघितली जी होते त्या हिरव्या झाडांची झालेली, आणि त्या राखेत ते झाड शोधून, ते मूळ शोधून त्याला सतत पाणी देऊन, म्हणजे मला गावाल्याने सांगितलं की तुम्ही पाणी द्या त्यांना लगेच, तर दुसऱ्या दिवसाच पाण्याचं सुरुवात करून तिथे थांबून कॅनने पाणी घेऊन जाऊन त्यांना घालून, त्यानंतर महिन्या 2 महिन्यानंतर तिथे दिसणारा एक हिरवा ठिपका, ते झाड परत वर येतं. फक्त तुम्ही पेशंटली त्याच्यात पाणी घालत राहिलं पाहिजे. हे सगळे एक्सपिरियन्स जेव्हा मला यायला लागले, वादळ मी बघितलं, वादळ ही झाली होती त्यावेळेला, ही जी 2 वादळ झाली आपल्याकडे त्यावेळेला मी तिथे होतो, त्या जागेवर होतो. तर ती वादळ मी बघितली, पत्र्याचा खडखडाट ऐकला, म्हणजे भयानकपणापासून ते हे ब्युटीपर्यंत या सगळ्या गोष्टी मी अनुभवल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण जे म्हणतो मला माहिती आहे किंवा मी मोठा आहे किंवा मला अक्कल सगळी आहे, तर तसं नाही आहे. आपल्यापेक्षा भयंकर मोठ्या गोष्टी आहेत आणि त्यांच्यासमोर आपण काहीही नाही आहे. म्हणून हा अनादी अनंतचा जो अनुभव आहे तो त्याच्यामधनं तसा एक्सपिरियन्स झाला तो.
आता प्रत्येक चित्रकार जो असतो त्याची स्वतःची एक स्वतंत्र अभिव्यक्ती असते आणि निसर्ग, ते निसर्गानं तुमची अभिव्यक्ती कशा पद्धतीनं घडवली, ती आपण म्हणतो ना की कुठून तरी आपल्याला प्रेरणा मिळते, आपण जे बघतो ते बघण्याची एक वेगळी दृष्टी आपल्याकडे येते.
बरोबर. हां, बरोबर.
निसर्गाने तुम्ही या सगळ्या प्रोसेसमध्ये होता तर ते कसं झालं?
हेच म्हणजे मी जेव्हा तिथे होतो त्यावेळेला जेव्हा वादळ सुरू होतं आणि वादळाची संध्याकाळी 6ला वगैरे ते दुसरं वादळ ते सुरू झालं तेव्हा 6 वाजले होते, 4 वाजता असं म्हटलं नॉर्मल हवा होती. हळूहळू ते वाढायला लागलं आणि तिथे त्या जागेवरती जिथे माझं घर आहे तिथे माझ्या घरापासून अर्ध्या तास चालत अंतरावरती कुठलंही घर नाही, म्हणजे तुम्ही आवाज देऊन कोणाला बोलवू शकत नाही. आणि मी त्या घरामध्ये एकटा होतो. हळूहळू रात्र झाली तसं ते वादळाचा जोर वाढत होता आणि तो वाढल्यानंतर माझे ज्या घराचे पत्रे आहेत ते असे खडखड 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 वाजत होते. कोणत्याही क्षणी ते उडू शकतात अशी अवस्था होती. आणि वादळ वादळ कसं असतं ते माहिती आहे काय, तो थोडं असं शांत होतं आणि मग परत जोरात वारा यायला लागतो. तर हा जो ग्राफ आहे हा ग्राफ खरोखर तुमच्या हार्टवरती इफेक्ट करतो. मला भीती वाटायला लागली त्यावेळेला, पण मला भीती वाटून उपयोग नव्हता. गाववाल्यांचा मला फोन आला मोबाईलवरती की काका तुम्ही एकट्या आहात तर थांबू नका तिकडे, गावात या, भले तुम्ही चालत येऊ शकाल, वारा किती असला तरी ते घराचं नंतर बघू. म्हटलं तसं नाही, मी थांबणार इथे. म्हणजे मी त्याला तेव्हा नाही म्हटलं, मी त्याला म्हटलं की मी उद्या सांगतो तुला मी का थांबलो इथे. माझा उद्देश हा होता की हे जे मी घर बांधलं हे काय वादळाला कुठल्या वाऱ्याला किती तोंड देतं आणि कुठल्या क्षणी हे पत्रे उडतात याचा अनुभव तिथे जोपर्यंत मी घेत नाही ना तोपर्यंत मला कळणार नाही की माझ्या घराची मजबूती काय. मी जर तिथून गेलो असतो तर कुठल्या क्षणी पत्रे उडाले मला माहीत नसणार. म्हणजे 3 तासानंतर पत्रे उडाले का 6 तासानंतर पत्रे उडाले का 15 मिनिटात पत्रे उडाले हे नाही कळणार. ही जी धडधड आहे ना ही मी त्यावेळेला तिथे बसून अनुभवली. म्हणजे मी त्याच्यानंतर मोबाईलवर गाणी लावली का तर माझं लक्ष विचलित व्हावं. मी क्लिप्स बघितल्या, माझ्या व्हिडिओ क्लिप्स बघितल्या, फोटो बघत होतो, काय नाही गाणी गुणगुणत होतो, गाणी गात होतो, का तर माझं लक्ष डायव्हर्ट व्हावं तिकडनं, पण ते होत नव्हतं. आणि हार्टवर प्रचंड प्रेशर येतं. इथे ते तुम्हाला जाणवतं की तुम्ही नाही आहेत काय म्हणून. त्यावेळेला मग वाटतं की हे व्यक्त झालं पाहिजे आणि हे मला सांगितलं पाहिजे. जो एक्सपिरियन्स मी घेतला हा मला आता शेअर करायला पाहिजे आणि सगळ्यांना मला सांगावं असं वाटतं की ती जी चौकट आहे जी आपण त्याच्यामध्ये कम्फर्ट असतो ते सोडून तुम्ही बाहेर पडल्याशिवाय नाही कळत त्याच्यामध्ये काय. मी असंही नाही म्हणत की मला कळलंय अजून, मी पण अजून आत्ता जरासंच बघितलं, कदाचित त्याच्या पुढे प्रचंड असू शकेल आणखी.
पण निसर्ग चौकटी मोडायला भाग पडतो का आपल्याला?
निश्चितच तुम्ही संवेदनशील असाल ना तर भाग पाडतो, अदरवाईज लोक दुर्लक्षही करतात किंवा सेफ मोडमध्ये जातात. म्हणजे वादळ आहे ना मग सोड ते घर, मी माझ्या सेफ मोडमध्ये जावं, तसं नसतं. तुम्ही त्याला फेस करायला शिकलं पाहिजे किंवा ॲक्सेप्ट करायला, फेस करण्यापेक्षा ॲक्सेप्ट करायला शिकलं पाहिजे की हा असाच आहे पाऊस. आता वणवा जो मी बघितला ना तो वणवा लागल्यानंतर तुम्ही काही करू शकत नाही हे तुम्हाला कळतं. तोपर्यंत शांतपणे मनावरती दगड ठेवून तो लागून जायची वाटच बघायला पाहिजे. तुम्ही जाऊन त्याला फाईट नाही करू शकत. पण जर मला जमलं असतं तर मी बाईक काढून फटाफट जाऊन सेफ ठिकाणी राहू शकलो असतो. तर तुम्ही एस्केप नाही करायला पाहिजे. तो निसर्ग तुम्हाला सांगतो की तू बघ तर माझ्याकडे मी काय आहे तो. मग त्याच्यानंतर आपल्याला आपला अंदाज येतो, आपली कुवत कळते, आपली लायकी कळते थोडक्यात.
निसर्ग आणि माणूस म्हणजे आपली एक एकरूपता आहे जीव म्हणून.
हो हो
पण आत्ताच्या घडीला जे सगळं नागरीकरण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे, शहरीकरण वाढलंय, गावांची संख्या मोठ्या प्रमाणे कमी होते आणि कुठेतरी ते टाउनशिप्स आणि या सगळ्याकडे आपला कल वाढतोय.
बरोबर
याच्याकडे एक चित्रकार म्हणून तुम्ही कसं बघता? कारण हा एक विच्छेदन होतं, एका बाजूला माणूस आणि एका बाजूला निसर्ग.
बरोबर बरोबर.
हे ना खरं तर खूप नैराश्यवादी आहे, खूप निराशा आहे. कारण इतक्या मोठ्या प्रमाणात हा आघात आहे ना, हे जे वादळ आहे ऑटोमेशनचं किंवा ग्लोबलायझेशनचं वादळ किंवा हा जो अटॅक आहे ना, हा इतका प्रचंड आहे ना की त्याला साध्या छोट्या पद्धतीने तोंड देऊन होणार नाही. माझ्यासारखा एकटा माणूस त्याला काही करू शकणार नाही. आणि या प्रभावाखाली ही आजकालची पिढी, तरुण पिढी, मी वाईट नाही म्हणत त्यांना, ती या एवढ्या प्रभावाखाली आहे त्याच्या की त्यांना हे असं नसतं, हे जास्त चांगलं आहे हे सांगणं सुद्धा कठीण होऊन बसलं. एक्सपिरियन्स तर दूरची गोष्ट. त्यांचा प्रश्न असतो की कशाला, तर कशाला हा प्रश्न असा आहे की जो, हे बघा कसं आहे की मी यूट्यूबवर किंवा एखाद्या ठिकाणी रोमॅन्सची क्लिप पाहणं ही वेगळी गोष्ट आहे आणि मग ॲक्च्युअल एखाद्या मैत्रिणीचा हात हातात घेऊन बसणं ही खूप वेगळी. हा जो एक्सपिरियन्स आहे ना, हा एक्सपिरियन्स महत्त्वाचा आहे. तुम्ही मोबाईलवरती क्रिकेट खेळणं, म्हणजे मी मोबाईलला दोष देत नाही, तो खेळाचा एक प्रकार आहे, पण तिथे क्रिकेट खेळणं हा भाग वेगळा आहे आणि प्रत्यक्ष पिचवर जाऊन तो बॉल बॅटला लागल्यानंतर टक्कन जो आवाज येतो तो आवाज तुम्ही जोपर्यंत घेत नाही ना तोपर्यंत त्याच्यातला आनंद येत नाही. तो म्हणतो मी खेळतो ना क्रिकेट, अरे हा क्रिकेट नाही आहे, क्रिकेट तिथे मैदानावर आहे. तो जो धावतो ती ती द्विधा होते, पकडू का नको, येतोस का नाही, तू धावतोस का मी धावू, किंवा बॉल टाकल्यानंतर आता याला कुठला टाकू, यॉर्कर टाकू का काय टाकू, ह्या सगळ्या गोष्टी ज्या एकत्रितपणे येतात ना, तो क्रिकेटचा आनंद आहे. ह्याच्यावरती खेळतात तो क्रिकेटचा, असं सगळ्या बाबतीत आहे. चित्र काढणं आहे तुमचं, आता AIला तुम्ही इन्स्ट्रक्शन द्याल आणि मग छान चित्र तयार होतं. पण प्रोसेसचं काय आहे, ते ब्रश मी उचलतो, मी रंग असा कालवतो आणि मग त्या कॅनव्हासवरती लावतो आणि मग असा लांब बघतो काय झालं याचं, ओके थोडा जास्त झालाय का, ठीक आहे थोडा कमी करूया, किंवा घासू का जरा थोडासा, नको हे ब्रश नको ते ब्रश वापरूया. असं ही जी प्रोसेस आहे ना, ही प्रोसेस तुम्हाला आनंद देते, चित्र आनंद देत नाही. म्हणजे हे चित्र फायनल झाल्यानंतर झालं, चित्र संपलं. ती जी माझी चित्र बनवण्याची प्रोसेस आहे, जो थॉट माझ्या डोक्यामध्ये येतो तिथपासून ते मी साईन करेन चित्रावरती, तिथपर्यंतची प्रोसेस खरी आनंदाची आहे. त्याच्यानंतर ते चित्र संपलं, मग ते तुमचं रसिकांचं, माझा काही त्याच्याशी संबंध नाही, माझं काम संपलं. सो हे जे आहे ना ऑटोमेशन, हे असं त्रासदायक आहे. आता हे कसं आवरायचं हे मला माहीत नाही आणि मी सुरुवात केली माझ्या तरीमध्ये, मी हे एक्झिबिशन हे तेच सांगतो. आता बरीच जनरेशनची लहान मुलं किंवा तरुण मुलं आली, त्यांना खूप आवडलं हे. मला तेवढं झालं तरी माझं काम झालं, म्हणजे मी माझ्या परीने मॅक्झिमम प्रयत्न केले, पण ते वाईट आहे आणि त्याच्यापासून लोक मशीन व्हायला लागलीत आता. म्हणजे एक मशीनसारखीच कामं करतात, सकाळी उठतात, संध्याकाळी जातात, हे करतात, ते ठरलेली काय म्हणतात त्याला, त्यांचं रुटीन असतं, ते रुटीन करतात, संध्याकाळी येऊन झोपतात. त्यांना वाटतं हेच आयुष्य.
सॅटर्डे संडेला तुम्ही जे विचार करता किंवा बाहेर जे फिरता किंवा मित्रांना भेटता ते आयुष्य आहे. त्या आयुष्यासाठी करणारी ही कसरत आहे. आता कसरत हेच आयुष्य झालंय आणि बाकी सगळ्या मजा सगळ्या निघून गेले. ते तसं आहे, म्हणजे त्या त्रासदायक आहे पण ॲक्सेप्ट करायला पाहिजे.
हो.
जेवढं जमेल तेवढं बाहेर पडायचं त्याच्यात असं.
एक शेवटचा, साधारणपणे अनुभूती, अभिव्यक्तीसाठी अनुभूती गरजेची आहे हे तर आपण या कॅनव्हासमध्ये डिफाईन केलं.
हो प्लीज. एक्झॅक्टली, बरोबर.
पण या व्यतिरिक्त आपण चित्रकार म्हणून, लेखक म्हणून कुठल्याही कलाक्षेत्रातले असो, आपल्यावरती काही काही प्रभाव क्षेत्र असतात, काही काही प्रभाव टाकणारी माणसं असतात.
हां,
तर तसं तुमच्या बाबतीत कोण आहे किंवा किती जण आहेत किंवा कुठली एक आपण म्हणतो ना की चित्रकलेतले पण एक संप्रदाय होते, एक मुवमेंट होती, तर तसं कुठलं आहे?
कसं आहे आता वय वय सांगू नये पण 59व्या वर्षी मला माझे काही विचार ठाम झालेले आहेत. आणि मला आत्तापर्यंत असं वाटत होतं, आत्तापर्यंत म्हणजे गेल्या वर्षभरापर्यंत वाटत असं की काही विचार जे आहेत हे मला माझ्यापर्यंत पोचत नाहीत किंवा मी त्यांच्यापर्यंत पोचत नाही. तर का पोचत नाही असं मला माझी स्वतःची मनस्थिती अशी होती की मी का पोचू शकत नाही, मी का करू शकत नाही. आता माझ्या असं लक्षात आलं की ते नाहीच आहेत विचार, तो भ्रम आहे, तो आभास आहे नुसता. कारण मी जे जगतो, मी जे करतो याच्यातनं मला आनंद मिळतो आणि माझ्या रसिकाला आनंद मिळतो, इथे संपलं सगळं. याच्यापेक्षा जे कॉम्प्लिकेटेड आहे ते नाहीच आहे खरं म्हणजे, ते नुसतंच आभास आहे, तो नुसतंच गुंता करून ठेवलेला आहे. या गुंत्यापर्यंत, ह्या गुंता सोडवण्यात मी माझं आयुष्य घालवणार नाही. तो ज्याने केला त्यांना तो लकला. माझं चित्र, माझं विचार, माझा आचार, माझं वागणं हे सरळ सुतासारखं आहे. सगळ्यांना कळतं, सगळ्यांना समजतं, सगळ्यांना भावतं, जे काय असेल ते. त्याला वळणं मिळतील, त्याला ट्विस्ट मिळेल, काय असेल ते. पण ते न समजण्या इतकं कॉम्प्लिकेटेड मला करायचं पण नाही आणि मला त्यात जे नाही आहे कॉम्प्लिकेटेड त्याच्यात घुसायचं पण नाही आहे. त्याच्यामुळे प्रभाव म्हणाल तर अनेक अनेक लोकांचे आहेत. म्हणजे थोरा मोठ्यांमध्ये वासुदेव कामतांपासून अनेक शिक्षक आमचे झालेले आहेत, इथपासून सगळ्यांचं आहे. तर अगदी ही इथे एक चित्र आहे एका बाईचं, ते तिथे एक चित्र आहे. ही गावातली माणसंसुद्धा खूप सुंदर खूप सुंदर शिक्षण देतात आपल्याला. म्हणजे तुमचा थोडासा वेळ घेतो पण असं सांगतो की एकदा मी तिथून निघालो आणि गवत कापायला मी मुलांना बोलवलं होतं, माणसांना बोलवलं होतं. ते मी गेल्यानंतर एक दिवस काम करणार होते. दुसऱ्या दिवशी ते आले, काम करताना मला त्यांचा फोन आला की काका तुम्ही चावी नाही लावली, दरवाजा उघडा आहे. अरे त्यांची मशीन सगळे बाहेर होत्या, मग दरवाजा उघडा तर म्हटलं आता काय करू, तर म्हटलं तिथेच आतमध्येच असणार चावी, तर तू ती चावी नाही, म्हटलं चावी मी घेऊन आलो. तो म्हणाला काय करू, तो म्हटलं काय करता येईल, काहीतरी काठी बिठी लाव. तो म्हणाला ठीक आहे बघतो म्हणून. तर त्याने प्रयत्न करून बघितला, ते काही झालं नाही. गावात माझ्याकडे एकाकडे चावी होती, त्या मुलाला मी सांगितलं की जरा जाऊन बघ आणि ते टाळं लाव तिथे चावी. तर तो गेला तिथे जागेवरती आणि मग तो म्हणाला की काका तुम्ही टाळं बदललंय, माझ्याकडे जी चावी आहे ती लागत नाही याला.
तर म्हटलं आता काय, ते टाळं ऑलरेडी आहे, त्याच्यामुळे दुसरी काडी पण त्याच्यात जात नव्हती. त्या मुलाने काय केलं, तो म्हणाला की बघतो काय करता येईल ते. आणि मग तो घरात गेला, ते टाळं दरवाजा उघडं असल्यामुळे घरात गेला, तर त्याच्याकडे जी जावी होती त्याचं टाळं तिथे त्याला मिळालं. आणि मग त्याने त्या टाळ्यावर ती कडी लावली. हां, ती कडी लावून त्या कडीच्या हुकमधनं टाळ्यामध्ये लावून हे दुसरं टाळं त्याला लावलं. हां, त्याचा फोटो आहे माझ्याकडे, मी शेअर करेन मला जर जमलं तर. ते लावलं त्याने आणि मग मला फोन केलं की काका बिंदास, आता काय नाही उघडणार. हे शिक्षण आहे. ती अडचण जी आहे ना, त्या अडचणीवर त्याने त्याच्या पद्धतीने मार्ग काढला, हातवर नाही गेले की मी हे काहीतरी करणार आहे ते, पण काकांना सेव्ह करणार. ही साधी गोष्ट नाही आहे. त्याच्या अवेलेबल सोर्सेसमधनं त्याने मार्ग काढला की नाही, हे शिक्षण आहे. म्हणजे आदर्श तुम्ही जे म्हणता, इम्प्रेशन म्हणता, ह्या सगळ्या गोष्टी शिकता येतात. फार साध्या साध्या गोष्टी असतात तिथे. गावात गवत बांधायचं, मी शोधतो दोरी नाही दोरी नाही, काका थांबा, तिकडच्या दाराचे झाडाची एक वात काढली त्याने आणि ते बांधलं त्याने, हे मजबूत, हा मजबूत आहे. अरे थांबतच नाहीत ती माणसं, कुठेच थांबत नाही. विचार काय करताय म्हणून, कसला विचार करताय, हे कापून टाका, ते हे करा, ते सट्टासट निर्णय घेऊन मोकळे होतात. आणखी एक दोन पेंटिंग आहे, मी सांगेन तुम्हाला कशी आहेत. So they are happy. आपणच ना असं कॉम्प्लिकेशन्स करून ठेवलेलं आहे. मग आता सुटतं सगळं गणित. आता इथल्या प्रॉब्लेमकडे बघताना पण वाटतं की अरे काय रे, काय त्यातलं काय, याच्यात काय एवढं आहे विशेष, असं सोपं आहे ते. त्याच्यामुळे प्रभाव बऱ्याच लोकांचा पण आहे आणि तुम्ही शिकत असता हो, प्रत्येक लहान लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत तुमचे डोळे कान उघडे पाहिजेत, संवेदनशीलता जागी पाहिजे. तुम्हाला सगळ्या गोष्टींकडनं शिकायला मिळत असतं, प्राणी पशुपक्ष्यांपासून सगळ्यांपर्यंत लक्ष पाहिजे आपलं. त्याच्यावर कुणाचं असं नाव नाही घेता येणार, पण अनेकांचे आहेत उपकार माझ्यावरती, त्या सगळ्यांनी शिकवलेलं, आई बाबा आहेत म्हणा किंवा काय शिक्षक आहेत, सगळे बरेच आहेत.
कलाकाराची अभिव्यक्ती ही केवळ त्याची निर्मिती नसून ती एक अनुभूती आहे, हे आपल्याला शरद तावडेजी यांच्याशी संवाद साधल्यावरती लक्षात आलं. आणि त्यांच्या या सगळ्या चित्रांच्या माध्यमातून निसर्गाशी एकरूप होण्याचा संदेश आपल्याला त्यांनी दिला. तुम्हाला ही चित्रानुभूती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कला साहित्य संस्कृतीच्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.